हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर सर्वांनी बघा आमच्या झाडाला किती सुंदर अशी फुले लागली आहेत. तर सर्व आमच्या झाडाला खूप छान फुले लागली होती आणि मी इकडे देवपूजा करण्यासाठी फुले काढण्यासाठी आले होते. तर झेंडूच्या झाडाला तर दोन कलरची फुले लागतात आमच्या, खूप छान आहे आमच्या झाडांची फुले. मग इकडे हे रेड कलरचं आणि ते पिंक कलर, ते येलो कलरचं फुल होतं. आणि आमच्या इथे तर तुळशी तर खूप छान आहेत बघा, खूप सुंदर तुळशी आहेत आमच्या इकडे. तर आमच्या पूर्ण घरापुढे तुळशीची झाडे, गुलाबाची झाडे, झेंडूची झाडे, शेवंतीची फुले. आणि नंतर मी मळ्यात आले होते भाजी आणण्यासाठी. तर पहा आमच्या रानातील गहू किती छान आहे, किती सुंदर असा गहू आपला होता आमच्या रानातील. हे मुलांना मी सांगत होते की खाली बघून चाला, गहू तुडवत होते ते. तर पहा किती सुंदर असा आमच्या रानातील गहू आपला होता. बघा आमचं छोटं कार्टून कसं चालत आहे इकडे. त्याला काकाला घेते म्हटल्यानंतर तो नकोच म्हणत होता. आणि बघा इकडे आमच्या इकडे किती सुंदर असा गहू आपला आहे. खालून जाता येत नव्हतं म्हणून आम्ही वरच्या रानातून निघालो, कारण तिकडे वल्ले होतं खूपच.
ए हळू चाला,
आणि ते दोघे पुढे गेले होते आणि छोटं कार्टून आणि मी आम्ही दोघे पाठीमागच होतो. इकडच्या रानामध्ये कांदा
हळू चाला, खाली बघून
लावायला चालू होता आणि खाली खाली गहू लावला होता आणि वरच्या रानामध्ये पूर्ण हरभरा लावला आहे. तर खूप छान शेती आहे आमची. नंतर आमच्या शेजारच्या बागेतील द्राक्षीच्या बागेमध्ये गेलो होतो आम्ही थोडंसं रील्स शूट करण्यासाठी. तर पहा सुंदर अशी बाग होती, तिला द्राक्षी तर खूप छान लागलेली होती या बागेला. बघा ही द्राक्ष आहे, खूप सुंदर अशी द्राक्षी होती या बागेला. आणि नंतर मी आमच्या रानामध्ये आले इकडे भाजी वगैरे घेण्यासाठी. तर इकडे पहा आमच्या रानात मिरच्या, पालक, वांगी, भोपळा खूप खूप सगळं सगळं माळवं आहे आमच्या रानामध्ये. तर पहा ही सर्व होतं आमच्या रानामध्ये. मिरची तर खूप लकडली होती झाडांना पहा.
मिरच्या तोडून विकायला घेऊन जात असतो आम्ही. त्याचा भर संपला असल्यामुळे कमी झालेत तरी मिरच्या. आणि इकडे बघा वांग्याच्या झाडांना तर वांगी खूपच लागलेली होती. खूप छान लागते हे वांगे चवीला. अशी छोटी छोटी भरपूर वांगी होती या झाडाला. फुले वगैरे तर खूपच लागले. तर सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर